बिलोली तालुक्यातील गंजगाव येथील रेती घाटातून चोरीची वाहतूक चालू असून मुखेड परिसरातील मुख्य मार्गाने वाहतूक करीत असलेल्या हायवाला मुखेड पोलिसांनी पकडले. हायवा सहचालक ही पोलिसांच्या ताब्यात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील नांदेड जिल्हा बिलोली तालुक्यातील गंजगाव या घाटातून अवैध उत्खनन, वाहतूक सर्रासपणे चालू आहे. परवाना धारक वीरभद्र पर्वता कनशेटे यांच्या नावाने जरी परवाना असला तरी यांच्या शेतातील गटात मुठभर सुद्धा रेती नाही. बिनधास्तपणे वीरभद्रा कनशेटे यांच्या नावाची नामात रालटी वापरून थेट नदीपात्रातून जेसीबी व बोटीच्या सहाय्याने रेत उत्खनन व वाहतूक करीत आहेत. तरी स्थानिक पोलीस प्रशासन व बिलोली तहसीलदार यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असले तरी मुखेड मार्गावरून लातूरकडे अवैध वाहतूक करणाऱ्या चोरीच्या वाहनाला मुखेड पोलिसांनी ताब्यात घेतल्यामुळे मुखेड पोलिसांची प्रशंसनीय चर्चा चालू असून हायवासह चालक पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास चालू आहे. परंतु बिलोली पोलीस प्रशासन व तहसीलदार सह महसूल प्रशासन देखील आज घडीला संशयाच्या भोवऱ्यात अडकले असल्याचे दिसून येते आहे. पहा महाराष्ट्र TV9चे ब्युरो चीफ संजय कुमार बिलोलीकर यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.
गेले वाटते मालक बी गेले नाही. हॅलो, हां बोला बोला. एवढा रिटर्न आला रे. बोला. हॅलो, हां.